नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? Ashu recipe मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज मस्त डिश घेऊन आलेले आहे, ती म्हणजे paavbhaji. चला तर मग paavbhajiसाठी काय काय लागते बघूया. paavbhajiसाठी लागणारं साहित्य: 300 ग्रॅम वाटाणा घेतलेला आहे, 5 मोठे कांदे घेतलेले आहे, अद्रक लसणाची पेस्ट, पावशेर बटाटा, 100 ग्रॅम बीट, पावशेर टोमॅटो, फ्लावर पावशेर, 100 ग्रॅम फरसबी, 50 ग्रॅम गाजर, 50 ग्रॅम सिमला मिरची. कांदे, सिमला मिरची आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे, आपण साईडला ठेवून घेऊया. सर्व भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे, 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे कुकरमध्ये. कुकरमध्ये घालून घेऊया. सर्व भाज्या घालून घेत आहे कुकरमध्ये. पाणी घालून घेत आहे 1 ग्लासभर. कमीत कमी आपली 2 ते 2.5 किलोची भाजी झालेली आहे, होणार आहे आणि ही 10 ते 15 माणसं आरामशीर खाऊ शकतात. थोडंसं मीठ घालून घेणार भाज्यांना आपल्याला, म्हणजे टेस्ट चांगली येते. आणखी 1 ग्लास पाणी घालून घेत आहे. 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. भाज्यांनाही पाणी सुटतं आपल्या. कुकर होईपर्यंत आपण सिमला मिरची कांदा कट करून घेऊया बारीक. चला तर आपला कुकर झालेला आहे. आता आपण कुकर खोलून भाज्या बघूया. भाज्या बघू शकता, खूप छान शिजलेल्या आहे. आता आपण मॅश करून घेऊया. मॅश करून घ्यायचे आपल्याला मॅशरने. तोपर्यंत आपण कांदा परतायला टाकूया. आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहे. आता आपल्याला भाजी फोडणी घालायची आहे, म्हणजे रेडी करायची आहे. त्यासाठी मी 5-6 कांदे कट करून घेतलेले, सिमला मिरची कट करून घेतली, 2 टोमॅटो कट करून घेतलेले. मसाल्यामध्ये आपल्याला paavbhaji मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे, धना पावडर, बटर 100 ग्रॅम बटर आहे, खूप सारी कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट. आपण टोप गरम करायला ठेवलेला आहे. अर्ध बटर आपण घालून घेणार आहोत. अर्ध बटर आपल्याला वरून घालायचं आहे. पूर्ण बटर नसेल तर अर्ध तेल अर्ध बटर घातलं तरी चालते. आता कांदा घालून घेऊया. आपल्याला कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. अर्धा कांदा परतून झालेला आहे. आपण सिमला मिरची आणि टोमॅटो घालून घेणार आहोत. 2-3 मिनिट भाज्या परतलेल्या आहे. आता आपण साईडला करून अद्रक लसणाची पेस्ट घालून घेत आहे.
छान परतलेला आहे आपला कांदा, टोमॅटो. भाजी सुद्धा आपली खूप छान मॅश झालेली आहे. कांदा छान परतलेला आहे. आता आपण मसाले ॲड करून घेऊया. paavbhaji मसाला, लाल तिखट, धना पावडर. आपला मसाला खूप छान असा परतलेला आहे आणि सुगंधही खूप छान सुटलेला आहे. बघू शकता तेल सुद्धा सुटलेलं आहे. आपण भाजीत मीठ घातलेलं आहे, त्यासाठी थोडंसंच मीठ घालणार आहे आता मी. आता भाजी घालून घेत आहे. भाजी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी घालून घेणार आहोत. साधारण आपण 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपण आता 15 ते 20 मिनिटं छान कमी गॅसवर शिजवून घेऊया. खूप छान अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे, सुगंधही खूप छान सुटलेला आहे. आपण आता शेवट म्हणजे खूप सारी कोथिंबीर घालून घेऊया. खूप छान दिसते बघा. आणि बटर घालून घेऊया. बघा तशाला आपली paavbhajiची थाळी मस्त रेडी आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कॉमेंट्समध्ये. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.